गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कत्राड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA.
हो, नेलेला पण तो डॉक्टर मंगळवारी येणार आहे.
तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना?
तो बाहेर गावी गेलाय ना डॉक्टर.
मजेतच असायला हवं. तर मंडळी तनु गट्टू गेले गेलेत गावी मस्तपैकी.
सर्जरीला.
आज सकाळी ते दोघं दहा अकरा वाजता कधी पोचले वाटतं घरी.
नाही ना दुसरा डॉक्टर, त्या डॉक्टरचं चेकअप सगळे ना. तो चांगला डॉक्टर आहे, जुना डॉक्टर आहे.
अजून फोन नाही आला त्यांचा, पण सकाळी जेव्हा समीक्षाने फोन केला तेव्हा पाव पावणे सातला ते लोक पोलादपूरला होते.
मग पावणे सातला नाही, पाचला.
पाचला पाच वाजता पोलादपूरला होते. पण त्या त्या लवकर काही गाडी नव्हती, जर ते प्रायव्हेट गाडीने गेले असतील तर तिथनं वाडा, वाड्यावरनं मग आमचं गाव बिरमणी.
मग बाकी झालं का नाश्ता वगैरे, जेवण वगैरे?
तर मंडळी असो, चला या मंडळी नाश्ता करायला आपण मस्त की नाश्ता बिष्टा करू.
हा हा.
नाश्ता काय आता दोघंच आहे, या पोहे खायला.
आम्ही आत्ता नाश्ता करतोय, पोहे.
मस्त की ते पोहे खायला या, पोहे छान.
पोरं म्हणजे हम्म दोघं पण गे दोघं पण गेली बघा ना.
मंडळी असं संध्याकाळ झाली, आता संध्याकाळचं असं बसलोय आम्ही दोघं. समीक्षा गहू निवडते इकडे <laughs> आणि मी बसलोय. आज मुलं नाही ते एकदम कंटाळा आलाय. रोज त्यांची मस्ती वगैरे असते, पण आज काय काहीच नाही. आज आम्ही आपले दोघंच आहे. <laughs> घरात पसारा नाही, काय नाही, सगळ्या वस्तू जागच्या जागेवर आहेत. <laughs> कुठला गोंधळ आरडाओरड नाही, गोंधळ नाही, पण नाही असायला हवा ना, करमत नाही ॲक्च्युली.
करमत नाही आम्हाला.
<laughs> असो, चला या मंडळी चहा प्यायला.
आज माझ्या घशाला शांतता भेटली.
मस्त की चहा प्यायला प्यायला बसलो इथे, चहा प्यायला या. निरभ्र आकाश आहे. हा असं लाल रंगाची छटा बघा दिसते तिकडे वरती इथे, मस्त. दिवसभर गरमी होती आणि आता मंडळी आता थोडं थोडं बरं वाटतंय ना. हा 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 दिवसा बाहेर येऊसं वाटत नाही, एवढी गरमी असते मंडळी. अर्थात अजून दोन तीन दिवस उष्णतेची लाट वाढणार आहे. हा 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 हा. तर मंडळी आता इथे जेवायला बसलोय आम्ही. जेवायला दोघंच आहे, मी आणि समीक्षाच आहे. काय जास्त जेवण नाही बनवलं या जेवायला. दुपारचीच खिचडी आहे, भात बनवला आता थोडंसं आणि पिठलं. आमचा काय उपवास वगैरे नव्हता, आज संकष्टी होती. पण मुलं आज जरा काय, मुलं नाही ना, मूडच नाही, एकटं एकटं वाटतंय. <laughs> आणि दोघं पण नाहीत ना. तर मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे. आज काय मनच लागेना दिवसभर. आराम उलटा आज आराम होता, सगळं होतं, पण काय <laughs> त्या गोंधळाची सवय झालेली असते. असो, तर चला मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री, बाय बाय.